नमस्कार मित्रांनो, मी Rahul Mahajan. आजच्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, जळगाव जिल्ह्याचा तापमानाचा पारा हा 44च्या पार झालेला आहे आणि शासनाच्या वतीने खबरदारी बाळगण्याबाबत आवाहन देखील करण्यात आलं आहे. अशातच जर आपण जळगाव जिल्ह्यात गावाकडे आला असाल तर जळगाव पाचोरा हायवेवरती शिरसोली गावाच्या पुढे झुलेलाल वॉटर पार्क हे उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये वेळ घालवण्याचे अतिशय उत्तम ठिकाण बनलेलं आहे. आणि जर समजा आपल्याला या ठिकाणी जायचं असेल, आपल्याकडे कुठलीही वाहनाची व्यवस्था नसेल तर आपण सदर संचालक मंडळांना आपण संपर्क करून जळगाव शहरापासून शिरसोली व झुलेलाल वॉटर पार्कपर्यंत पिकअप अँड ड्रॉपची सुविधा देखील या संचालकांच्या वतीने समूहाच्या माध्यमातून करण्यात आली आहे. तर आपण उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये आला असाल तर नक्कीच झुलेलाल वॉटर पार्कला भेट द्या.
पिकअप ड्रॉप की ऐसी सुविधा है कि हमने ये सोचा कि जिनके पास गाड़ियां हैं वो तो यहाँ तक पहुँच जाते हैं. जलगांव का धूप का टॉप तापमान भी बहुत होता है, तो कई लोग सोचते हैं कि हमें वाटर पार्क जाना है पर हमारे पास गाड़ी नहीं है. तो हमने इस माध्यम से ये सोचा कि पिकअप ड्रॉप के साथ हमने वाटर पार्क, पिकअप ड्रॉप और खाना, ये तीनों चीज़ें हम 700 में हमने कस्टमरों को दी है. जलगांव के लिए ये खुशखबरी है कि भाई अब जो वाटर पार्क जाना चाहता है, जिसके पास सुविधा नहीं है, साधन नहीं है, तो आपको ये पिंक रिक्शा आपके घर पे आपको लेने आएगी, आपके घर पे आपको छोड़ेगी. खाना, वाटर पार्क सब हमारे तरफ 700 में और बच्चों का 600 में.
कैसा रिस्पॉन्स है?
बहुत अच्छा रिस्पॉन्स है और बहुत लोग खुश हो रहे हैं कि भाई हमको ये पिकअप ड्रॉप सुविधा मिली है.
क्या आह्वान करेंगे?
बस मैं तो यही आह्वान करता हूँ कि भाई जिसको वाटर पार्क जाने का ये लगता था कि वो दूर है, हम नहीं जा सकते, तो उसके लिए हमने आसान कर दिया है कि हर आदमी इस वाटर पार्क पे.
हां, मी जळगाववरून आली आहे आणि 700 रुपयामध्ये ते आणून इथं सोडता पण आहे आणि घरीपर्यंत सोडताय, ही खूप मोठी गोष्ट आहे. इथं खूप काही आहे, जेवणासाठी पण खूप काही सोय केलं आहे, चिल्ड्रनसाठी पण खूप काही खेळायसाठी आहे. खूप चांगलं आहे, इथं सगळ्यांनी आनंद घ्यावा.
महिलाच्या रिक्षामध्ये आल्या, कसा आनंद झाला?
म्हणजे पहिलं असं वुमन एम्पॉवरमेंट हे खूप मोठी गोष्ट झाली. पहिल्यांदाच बघते मी. माझा पर्सनल एक्सपिरियन्स पहिल्यांदाच आहे की मी वुमनसोबत एक ऑटो रिक्षामध्ये आली. खूप चांगलं आहे, असं अजूनही रिक्षा वाढावं, करावं असं माझं म्हणणं आहे.
इतरांना काय आव्हान कराल?
इथं या वुमनच्या रिक्षामध्ये म्हणजे मजा करा आणि इथं एन्जॉय करा. या फॅमिलीसोबत खूप चांगलं ट्रिप बनेल असं मला वाटतंय. माझी बन.